कोणी अमरपट्टा घेऊन कोणी जन्माला येत नसतं, इंदिरा गांधी यांचेही सरकार गेले होते, अशी प्रतिक्रिया amravatiचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं. पालकमंत्री पाटील बावीस जून रोजी amravati दौऱ्यावर आले असता यावेळी स्पष्ट केले.
त्यांच्या पार्टीमध्ये त्यांनी विश्लेषण काय करावं, उपाययोजना काय करावी, हा त्यांच्या पार्टीचा विषय आहे. त्याच्यावर मी टिप्पणी करण्याचं काही कारण नाही.
बरं, अजित पवारांची कोंडी होते का महायुतीत? कारण
असं नाही आहे. ते आता बजेट ते मांडणार आहेत. बजेट लिहिण्याचं काम खूप जोरात चाललं आहे. खूप बारीक बारीक गोष्टींचा विचार करून ते काही नवीन नवीन योजना आणत आहेत आणि त्यामुळे कोंडी होत असती तर ते म्हणाले असते की मी बजेट मांडत नाही म्हणून. त्यांची कोंडी बिंडी काही होत नाही.
शरद पवारांनी
खूप चांगल्या वातावरणामध्ये ही जी आमची त्रिमूर्ती आहे, एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, ही त्रिमूर्ती अतिशय चांगल्या वातावरणात काम करते.
त्रिमूर्ती कुठे कमी पडली लोकसभेत सर? काय काय विश्लेषण झालं याचं?
असं आहे की कोणी कोणीही अमरत्वाचा पट्टा घेऊन आलेलं नसतं. इंदिरा गांधी, स्वर्गीय इंदिरा गांधी ह्या इतक्या टॉपला गेल्या, पण सत्याहत्तरला हरल्या, सरकार गेलं, मोरारजी देसाई सरकार आलं, राजनारायणसारख्या तशा एका सामान्य नेत्याने त्यांना पाडलं. पण अमरपट्टा घेऊन येत नसतं म्हणजे काय, पुन्हा ऐंशीला सरकार गेलं, पुन्हा ऐंशीला इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, पुन्हा एकदा अमरपट्टा घेऊन आपण जन्माला येत नसतो म्हणजे काय, तर चौऱ्याऐंशीला अनपेक्षितपणे त्यांची हत्या झाली आणि त्यांचा मुलगा राजीव गांधी कोणाच्या ध्यानीमनी नसताना चारशे अठरा का चारशे चौदा जागा घेऊन पंतप्रधान झाला. पुन्हा एकदा दोन हजार, आता एवढे एवढ्या जागा ज्यांच्या आहेत त्यांच्या तीन चार वेळा तर टर्म व्हायला पाहिजे ना. पुन्हा एकदा एकोणनव्वदला व्ही पी सिंगांचं सरकार आलं, जे व्ही पी सिंगांच्या धानीमणी नव्हतं, व्ही पी सिंगांना मेजॉरिटी मिळाली नव्हती. बी जे पीने आपले सगळे एकशे ब्याऐंशी खासदार त्यांच्या मागे उभे केले आणि ते पंतप्रधान झाले. त्यामुळे राजकारणामध्ये, धंद्यामध्ये, संस्था चालवण्यामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही आणि त्यामुळे आत्ताचा पराभव हा लोकांना एखादा विषय नीट पोचला नाही त्याच्यातून हा पराभव आहे असं आम्ही मानतो. लोकांना मोदीजींनी जे देशाचं कल्याण केलं ते कल्याण केलेलं खूप आम्ही भेटीगाठी केल्या, सभा केल्या, भेटा केल्या, पण त्यात आम्ही कमी पडलो. बरोबरीने खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात हे जे यशस्वी झाले की घटना बदलणार आहे, घटना बदलणार आहे, घटना बदलणार आहे, जिथे जिथे शक्य आहे तिथे त्या नॅरेटिव्हला आम्ही टक्कर दिली. उदाहरणार्थ पुण्यामध्ये आम्ही ही मांडणी केली व्यवस्थित की बाबा रे, पंडित जवाहरलाल नेहरू ते मोदीजी ह्या इतक्या सगळ्या कालावधीमध्ये इतके पंतप्रधान झाले, त्यात एकशे सहा वेळेला घटने दुरुस्ती झाली आहे, एकशे सहा वेळा.